आज आपण Stallion India Fluorochemical Limited या कंपनीच्या I P ओबद्दल माहिती घेऊ. फ्लुरोकेमिकल्स म्हणजे काय? हे गॅसेस रेफ्रिजरेटरमध्ये म्हणून वापरले जातात. विविध उद्योगासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि या क्षेत्रात ही कंपनी खूप बेस्ट आहे. ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये पण ही कंपनीचे योगदान चांगले आहे. गाड्यांच्या एअर कंडिशनसाठी जो गॅसचा वापर होतो ना, ते गॅसचा प्रोडक्ट ही कंपनी आहे आणि याची मागणी खूप सध्या जास्त आहे. याचा I P O लागणं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची सुवर्ण संधीच ठरू शकते. महत्त्वाच्या डेट्स पुढील प्रमाणे. ऑफर चा चालू होतं सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. Allotment होतं तुम्हाला एकवीस जानेवारीला आणि ही कंपनीचं Listing होणार आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. तर तुमच्या कंपनीचा I P O सध्या चालू झालेला आहे.
इन्व्हेस्टमेंट.
त्याचा Price Band चालू झालेला आहे पंच्याऐंशी ते नव्वद रुपये पर शेअर. एकशे पासष्ट शेअरचा एक लॉट आहे. टोटल इश्यू साईज आहे एकशे नव्याण्णव पॉईंट पंचेचाळीस करोड आणि त्याचा मिनिमम इन्व्हेस्टमेंट चालू होतो चौदा हजार पंचवीस रुपयाला एक लॉट. तर अशाच पद्धतीच्या stock market आणि I P O अपडेटसाठी Capital Mantrala आजच फॉलो करा. आणि जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल आणि कंपल्सरी लागायचंच असेल, कॅप्शनमध्ये आम्हाला विचारा, आम्ही त्याचे उत्तर देऊ.